मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
कोपरगाव येथे सकल मराठा समाजाच्या साखळी उपोषणाला वाढता पाठिंबा. साखळी उपोषणाचा 8वा दिवस. राज्यात मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढा सुरू असून त्यांनी राज्य सरकारला 24 डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या आदेशानुसार कोपरगाव शहर व तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने 1 डिसेंबर 2023 पासून छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारकानजीक बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले असून या साखळी उपोषणाचा आज शुक्रवार दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी 8वा दिवस आहे. या 8व्या दिवशी रांजणगाव देशमुख येथील ग्रामस्थ महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होत या साखळी उपोषणाला पाठिंबा देत सरकारने लवकरात लवकर आरक्षण जाहीर करून कायद्याच्या चौकटीत टिकेल असे आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने आज साखळी उपोषणाचा 8वा दिवस या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी रांजणगाव देशमुख तसेच वेगवेगळे जे काही कोपरगाव तालुक्यातली गावं आहेत ते त्या ठिकाणी पाठिंबा आम्हाला देत आहे. या ठिकाणी जरांगे पाटील यांनी 24 तारखेचा शेवटचा अल्टिमेटम त्या ठिकाणी दिलेला आहे. त्या अनुषंगाने देखील सुप्रीम कोर्टामध्ये नुकतीच क्युरेटिव्ह पिटिशनची सुनावणी झालेली असून तो निकाल त्या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेला आहे. ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या पहिल्यापासून रास्त आहे. त्या ठिकाणी कुणबीचे जे काही नोंदी असतील पूर्वीच्या 67च्या अगोदर, तर त्या नोंदीसुद्धा त्या तपासण्याचं काम चालू आहे आणि त्या नोंदी तपासून ज्यांच्या काही नोंदी त्या आढळत आहेत तर त्या ठिकाणी कुणबीचे दाखले त्यांना मिळत आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे का आम्हाला त्या ठिकाणी कायदेशीर असं टिकेल असंच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या आमच्या प्रमुख मागणीसाठीच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. या ठिकाणी मी सरकारला एवढं सांगू इच्छितो का तुम्ही अजूनही या गांभीर्याने घ्या, रक्तरंजित कहाणी तुम्ही या महाराष्ट्रामध्ये पेटू नका असं मी या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो.
पासून मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी लढत आहेत त्याच्या समर्थनार्थ प्रत्येक तालुक्यातून गावातून हे जे साखळी उपोषण चालू आहेत या उपोषणाला आमच्या रांजणगावच्या वतीने, आमच्या उमेद अभियानाच्या वतीने, आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देते. धन्यवाद. राज्य सरकारला आपली विशेष मागणी आहे, त्यांनी आपल्या आरक्षणाचा मुद्दा तात्काळ लवकर मंजूर करावा अशी मी त्यांच्याकडे मागणी करते.
सरकार हे जे साखळी उपोषण चालू आहे कोपरगावला, या आमच्या रांजणगाव देशमुखच्या वतीनं आमचा जाहीर पाठिंबा यांना आणि सरकारनं याची चांगली दखल घ्यावा, नाही तर हे आंदोलन तीव्र होऊन सरकारला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. याची दक्षता सरकारने घ्यावं आणि याची इतकं पेटन की सरकारला ही गोष्ट आवरणार नाही.